रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण तालुक्यातील धामणवणे गावातली ही घटना. त्रेसष्ट वर्षीय वर्षा जोशी या त्यांच्या मैत्रिणींसोबत फिरायला जाणार होत्या. सगळी तयारी झाली होती. दुसऱ्या दिवशी त्या निघणार होत्या, पण त्याआधी वर्षा यांची एक मैत्रीण त्यांना कॉल करत होती. बुधवारी रात्री मैत्रिणीनं वर्षा जोशींना बरेच कॉल केले, पण त्या कॉल काय उचलत नव्हत्या. त्यामुळे मैत्रिणीनं सकाळी पुन्हा कॉल करू असं म्हणत फारसं लक्ष दिलं नाही. पण गुरुवारी सकाळी सुद्धा मैत्रिणीनं वर्षा जोशींना अनेकदा कॉल केले, तरीही त्यांनी कॉल उचलला नाही. त्यामुळे वर्षा जोशींच्या मैत्रिणीला काळजी वाटायला लागली. तिनं लगेच वर्षा जोशींच्या शेजारी राहणाऱ्या शिरीष चौधरी यांना कॉल केला आणि त्यांना वर्षा यांच्या घरी जाऊन बघायला सांगितलं. शिरीष वर्षा जोशी यांच्या घरी गेले तेव्हा त्यांच्या घराचा मागचा दरवाजा उघडाच असल्याचं त्यांना दिसलं. आत पाहिलं असता हातपाय बांधलेल्या विचित्र अवस्थेत वर्षा जोशी पडून असल्याचं दृश्य दिसलं. त्याच अवस्थेत वर्षा जोशींचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. या घटनेनं शांत परिसर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चिपळूण भागात एकच खळबळ उडाली. लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कोणी चोरीच्या उद्देशानं तर कोणी प्रॉपर्टी पायी वर्षा जोशींची हत्या झाल्याचं सांगताय. हे प्रकरण आहे काय? वर्षा जोशी यांचा मृत्यू कसा झाला आणि पोलीस तपासात या प्रकरणात नेमकी काय माहिती समोर आली आहे जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. त्रेसष्ट वर्षांच्या वर्षा वासुदेव जोशी या मूळच्या दापोली तालुक्यातील दाभोळच्या महाकाळ कुटुंबातील. लग्नानंतर त्या चिपळूण तालुक्यातील गोंधळे गावातल्या जोशी कुटुंबात आल्या. सध्या धामणवणे खोतवाडी या ठिकाणी त्या राहत होत्या. त्या जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षिका म्हणून काम करायच्या. दोन हजार अकरा मध्ये त्यांच्या पतींचं निधन झालं. त्यांना मुलबाळ नव्हतं. सहा वर्षांपूर्वीच वर्षा जोशी या जिल्हा परिषद शिक्षक पदावरून सेवानिवृत्त झाल्या. तेव्हापासून त्या घरात एकट्याच राहायच्या. त्या शांत आणि सुस्वभावी असल्याचं त्यांच्याबद्दल शेजारचे लोक आणि वर्षा जोशींचे नातेवाईक सांगतात. पंधरा दिवसांपूर्वीच त्यांच्या बहिणीसोबत वर्षा जोशी भावाकडे जाऊन आल्या. दोन वर्षापूर्वी त्या नर्मदा परिक्रमाही करून आल्या होत्या. सेवानिवृत्तीनंतर त्या आपलं आयुष्य आनंदात जगत होत्या. त्यांच्या घराजवळच त्यांचे दीर आणि पुतण्याचंही घर आहे, पण त्यांच्यात फार बोलाचाली होत नव्हती. वर्षा जोशी यांच्या जवळच्या लोकांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवार सात ऑगस्टला त्या त्यांच्या मैत्रिणींसोबत हैदराबादला फिरायला जाणार होत्या. तिथून पंधरा ऑगस्टला परत येण्याचा त्यांचा प्लॅन होता. त्यासाठीची सगळी तयारी सुद्धा वर्षा जोशी यांनी केली होती. बुधवारी दुपारपर्यंत त्यांच्यासोबत फिरायला येणाऱ्या मैत्रिणींशी त्यांचा संपर्कही होत होता. पण बुधवारी रात्री वर्षा जोशी यांची मैत्रीण तोरसकर या त्यांना कॉल करत होत्या. पण बुधवारी रात्री आणि गुरुवारी सकाळी पण प्रयत्न करूनही वर्षा जोशी कॉल काय उचलत नव्हत्या. त्यामुळे तोरसकर यांनी शिरीष चौधरी यांना कॉल केला. शिरीष चौधरी हे वर्षा जोशी यांच्या शेजारी राहतात. तोरसकर यांच्या कॉलनंतर शिरीष चौधरी हे वर्षा जोशी यांच्या घरी गेले. घराचा समोरचा दरवाजा बंद होता. चौधरी यांनी दरवाजा वाजवून पाहिलं, पण आतून काहीच प्रतिसाद आला नाही. त्यामुळे शिरीष चौधरींनी इतर काही शेजाऱ्यांना सुद्धा बोलावलं. गावचे सरपंच सुद्धा आले.
तेव्हा वर्षा जोशींचा त्यांच्याच घरात हातपाय बांधलेल्या अवस्थेतला मृतदेह आढळला. कोणीतरी मागच्या दरवाजानं वर्षा यांच्या घरात शिरल्याचं आणि त्यांची हत्या केल्याचं दिसून येत होतं. गावकऱ्यांनी तात्काळ चिपळूण पोलिसांना या घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. पंचनाम्याला सुरुवात झाली. पोलिसांच्या तपासात ज्या गोष्टी समोर आल्याचं सांगण्यात येत आहे त्यानुसार वर्षा जोशी यांचे हातपाय घट्ट बांधण्यात आले होते. त्यांच्या शरीरावर अनेक जखमा होत्या, चेहऱ्यावर व्रण होते, त्यांच्या अंगावर असलेले कपडे फाटलेल्या स्थितीत होते. वर्षा जोशी यांची हत्या नेमकी कशी झाली ते अजून समोर आलेले नाही अशी माहिती पोलिसांनी दिली. पण त्यांचा मृतदेह विचित्र अवस्थेत होता. प्रथमदर्शनी वर्षा जोशी यांची हत्या झाली असून चोरीच्या उद्देशानं त्यांना मारण्यात आलं असावं असा अंदाज बांधला जात होता. मात्र वर्षा जोशी यांच्या अंगावरचे दागिने आहेत तसेच होते. त्यामुळे जर हत्या चोरीच्या उद्देशानं झाली असेल तर चोरांनी वर्षा जोशींच्या अंगावरचे दागिने का नेले नाहीत हा प्रश्न उपस्थित होतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे वर्षा जोशींच्या घरात सीसीटीव्ही सुद्धा आहेत. पण पोलिसांनी जेव्हा सीसीटीव्ही ताब्यात घेतले तेव्हा पोलिसांच्या लक्षात आलं की काही सीसीटीव्हीचे डीव्हीआरही गायब करण्यात आलेत. पोलिसांनी आजूबाजूच्या सीसीटीव्हीचे फुटेजही तपासले. त्यात एक सीसीटीव्ही कॅमेरा बंद असून जो दुसरा सीसीटीव्ही कॅमेरा आहे त्यात धूसर दृश्य दिसत असल्याचं सांगण्यात आले. त्यामुळे पोलिसांनी परिसरातील सगळ्याच सीसीटीव्हीचं फुटेज तपासण्याचा निर्णय घेतला. तसंच ज्या प्रकारे सीसीटीव्ही डीव्हीआर गायब झालेत त्या अर्थी आरोपीला वर्षा जोशींच्या घरात सीसीटीव्ही आहेत याचा अंदाज असावा आणि त्यामुळेच त्यांना फुटेज गायब करण्याचा प्रयत्न केला असावा असाही पोलिसांचा संशय आहे. तसंच अंगावरचे दागिने जरी चोरीला गेले नसले तरी घरातल्या इतर काही मौल्यवान वस्तू चोरीला गेल्यात का त्याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. सीसीटीव्ही डीव्हीआर गायब करून आरोपीनं पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे वर्षा जोशी यांच्या हत्येमागे कोणीतरी ओळखीतलाच व्यक्ती तर नाही ना असा संशय निर्माण झालाय. या संशयामुळे वर्षा जोशीच्या हत्येचं कारणही चोरी नसून दुसरं काही असू शकतं अशाही चर्चा आहेत. त्यामुळे त्या दिशेनं पोलिसांचा तपास सुरू आहे. दरम्यान चिपळूणचे उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र कुमार राजमाने यांनी माहिती दिली. निवृत्त शिक्षिका वर्षा जोशी यांच्या मारेकऱ्यांचा शोध घेण्यासाठी विविध प्रकारची पथकं स्थापन करून तपास सुरू आहे. चारही बाजूने या घटनेचा तपास सुरू आहे असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान घटनास्थळी सगळी तपास पथकं दाखल झाली. फॉरेन्सिक आणि ठसे तज्ज्ञांना बोलावण्यात आलं. श्वान पथकाच्या मदतीनं सुद्धा तपास करण्यात आला. त्यावेळी घराच्या मागे उघड्या असलेल्या दरवाजातून श्वान थेट घरामागे असलेल्या एका जंगलाच्या दिशेने धावत गेला. डोंगरात असलेल्या एका फार्म हाऊसकडे श्वानानं धाव घेतली. त्यावरून वर्षा जोशी यांचे मारेकरी हत्या गेल्यानंतर थेट जंगलात पळून गेले असल्याचा अंदाज पोलिसांकडून लावण्यात येतोय. गुरुवारी मध्यरात्रीपर्यंत पोलीस पथकांनी जंगलाचा सगळा परिसर शोधून काढत कुठे काही पुरावा मिळतो का याचा तपास केला. पण अजूनपर्यंत तरी पोलिसांना वर्षा जोशींच्या हत्येचं कारण आणि हत्या करणाऱ्या आरोपींचा शोध लागलेला नाही. वर्षा यांचे पोस्टमॉर्टम अहवालही अजून आलेले नाहीत. त्यामुळे त्यांच्या हत्येमागची वेगवेगळी कारणं सध्या चर्चेत आहेत. या हत्येमागे आणखी एक कारण असू शकतं असं बोललं जात आहे, ते म्हणजे प्रॉपर्टी.
वर्षा जोशी यांच्या पतीचं निधन झालंय, त्यांना मूलबाळ नाही, त्यामुळे त्यांच्या प्रॉपर्टीसाठी हत्या झालेली असू शकते असे अंदाज बांधले जात आहेत. त्यात सीसीटीव्ही फुटेज गायब करण्याचा प्रयत्न हा ओळखीतलाच एखादा व्यक्ती करू शकतो, त्यामुळे प्रॉपर्टीसाठी हत्या हा संशय बळावतोय. पण अजूनपर्यंत पोलीस तपासात कोणतीही माहिती समोर न आल्यानं वर्षा जोशी यांचा मृत्यू आणि त्यामागचं कारण यातलं गूढ चांगलंच वाढलंय. त्यामुळे आता वर्षा यांच्या मृत्यूचं कारण काय, पोलीस तपासात कोणती माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.